तर आजच्या ब्लॉगमध्ये काहीतरी स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे काय, तुमच्या खूप दिवसाचे कॉमन कमेंट्स येतात की ताई तुम्ही एवढे जंगल विलामध्ये राहता, तुम्हाला भीती वाटत नाही का?
याचा आन्सर ना तुम्हाला आमचे मिस्टरच देतील की आम्हाला काय भीती वाटत नाही, काय काय नाही. आणि बऱ्याचशा ताई म्हटल्या की ताई तुम्ही सिक्युरिटी हाय सिक्युरिटी झोन कॅमेरे वगैरे लावून घ्या किंवा मग गार्ड ठेवा. तर सिक्युरिटी बाबतीत आहे आम्ही काय काय सिक्युरिटी केलेली आहे हे तुम्हाला आमचे हे सांगतील.
हो, कारण की तुमच्या कमेंट येतात की शेजारी पाजारी घरं आहेत की नाही, तुम्हाला भीती कशी वाटत नाही, डोंगराच्या साईडला घर आहे तर तिथं एवढे प्राणी असतात, पक्षी असतात, तर ते प्राण्यांपासून भीती वाटत नाही का? म्हणजे अनलिमिटेड भरपूर काय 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 क्वेश्चन आहेत. तर ते क्वेश्चनचा आन्सर सगळं आता तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये देणार आहेत आम्ही.
तिचे दाजी आन्सर देतील त्याचं सगळं.
हा, तर दादीच सांगते ना, आमच्यापेक्षा जास्त ते तुम्हाला व्यवस्थित सांगू शकतात, म्हणून आज त्यांनाच सांगायला लावणार आहे. अशा पद्धतीने आमच्या जंगल विलाची सिक्युरिटी करून घेतलेली आहे आणि काय काय केलेलं आहे ते. तर बघा मस्त भर असं ऊन झालंय बरं का, लय ऊन झालंय, दुपारची वेळ झालेली आहे. दाजी निघाले होते त्यांच्या कामासाठी, कारण खूप बिझी असतात, सकाळी गेलं तर एकदा संध्याकाळीच येतात, कारण कामच एवढे असतात ना भरपूर, तर त्याच्यामुळं आणि आमच्यापेक्षा म्हणलं ते जास्त चांगलं सांगू शकतात तुम्हाला, त्याच्यामुळं आम्ही वाट पाहत होतो. तर आता निघाले होते, पण आता थोपवलंय, म्हणलं आता एकदा सांगूनच द्या, कारण कमेंट रोजच येत आहेत त्याच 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 त्याच. तर नेमकं काय केलंय आपण आपल्या घराच्या सिक्युरिटीसाठी, तर एकदा सांगूनच द्या. तर चालले आता गेट पासून सुरुवात करतोय आम्ही की काय काय केलंय ते पाहण्यासाठी.
बाई काय ऊन लागतंय ग, घरामध्ये कळून येत नाही.
हा ना, घरात कळून येत नाही आणि बाहेर बघा.
एसी लावून बसायचं, बाहेरचं काय समजतंय मग, किती ऊन लागतंय बघा.
हा, तर गेट आहे आणि गेटच्या शेजारीच लगेच मंदिर आहे. तर दोन ताईंच्या कमेंट्स आलत्या की ताई मंदिर पण कधी कधी दाखवत जा, मंदिर दाखवत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आहे मंदिर. तर सोमवारची एक स्पेशल पूजाचा व्हिडिओ मी नक्कीच टाकेल की कशा पद्धतीने डेली पूजा वगैरे होती, आणि अजून काही मंदिराविषयी क्वेश्चन आहेत तर ते सुद्धा मी तो त्याचे सुद्धा आन्सर मी देते पुढं. तर त्याच्या अगोदर पाहू आता सिक्युरिटीचं दाजी काय सांगतात ते.
इथं गार सावली आहे ना.
मेन म्हणजे आजचा व्हिडिओ यांनी मला विचारलं होतं का सबस्क्रायबरने विचारलंय एवढं जंगल विलामध्ये म्हणजे जंगल विला जंगलाच्या टाईपचं तुमचं लोकेशन आहे, तर त्यामध्ये तुम्ही सिक्युरिटी कशी आहे. मेन म्हणजे सबस्क्रायबरला सांगायचं आहे, पण यांना पण पाहिजे होतं की कधी मी असतो नसतो तर सिक्युरिटी नेमकी आहे कशी. यांना फक्त माहिती आहे कॅमेरे लागलेत, अलाराम डिटेक्शन आहे, सर्वत्र कॅमेरे आहेत, पण नेमकं ते फंक्शन
बघा कुणी आलं की लगेच.
फंक्शन कसं करतं ते. आता बाबा आले तर लगेच कॅमेरा आवाज करायला अलाराम डिटेक्शन झाला आणि त्याचा म्हणजे नोटिफिकेशन लगेच माझ्या मोबाईलला येते, कोणतरी गेटवर आलंय, या मी तुम्हाला दाखवतो.
इथं एक इथं वर सोलर डिटेक्शन कॅमेरा लागलेला आहे. ते सोलरवरच ऍक्टिव्हेट होतं, त्याला कुठल्याही प्रकारचं कनेक्शन नाही आहे. Ten K into ten into zoom आहे. तर कोणी पण ऑप्टिकल कोणी पण या गेटवर आलं किंवा गेट उघडायचा प्रयत्न केला तर तो अलाराम डिटेक्ट होतो आणि त्या अलारामचं सीधा नोटिफिकेशन माझ्या मोबाईलवर येतं, आमच्या सगळ्यांच्या मोबाईलवर येतं.
म्हणजे आमच्या सगळ्यांच्याच येतं.
त्यानंतर त्यानंतर केबल थ्रू तेच कनेक्शन मी या तारला केलेलं आहे. या तारला कुणी पण रात्रीचं टच केलं, कुणी पण एनिवे पुढच्या याला टच केलं तर त्याचा अलाराम पूर्ण अलाराम डिटेक्ट होतो आणि तो अलाराम पूर्ण आमच्या घरामध्ये वाजायला सुरू होतो. त्यामुळे आम्हाला कळतं कुणीतरी आलंय. पण कुणी कधी कधी रात्री कुत्रा असू शकतो, काही जनावर असू शकतो, ते पाहण्यासाठी मोबाईलवर त्या ठिकाणचा पिक्चर बरोबर मोबाईलवर येतो. मग आपल्याला कळतं कोण नाहीये, फक्त एक काहीतरी कुत्रा किंवा जनावर आलंय.
आणि म्हणजे बाहेरून पण याला टच जरी केलं तर तुम्हाला आवाज येत असेल कसं सायरन वाजतंय.
हा हा
आणि बाहेरून पण दाखवते तुम्हाला, बाहेरून जरी इथं कोणी आलं लांब ना तिथे लगेच पिक्चर आता माझा कॅच होणार आणि मोबाईल मध्ये जाणार आणि सायरन पण वाजतं. गेटला हात लावायच्या अगोदरच इथं जरी कोणी आलं तर लगेच अलाराम वाजायला स्टार्ट होतो मोठा, सॉरी सायरन वाजायला स्टार्ट होतो मोठा. हे बघा,
ते मध्ये
हातच लावलाय गेटला मी, लगेच सगळीकडे वाजतंय.
हा आता क्लोज करा या.
तरी पण आम्ही आवाज थोडासा व्हॉल्यूम कमी ठेवलेला आहे, कमी ठेवलेला आहे व्हॉल्यूम, कारण आजूबाजूचे म्हणजे रात्रीचा आम्ही वाढवत असतो, दिवसा थोडासा कमीच ठेवतो.
आता हे जितनी पण चेन लिंक फेन्सिंग आहे याला सगळं केबलने कनेक्ट केलेलं आहे. म्हणजे कोणी पण ऑप्टिकल जर फेन्सिंग जवळ जरी आलं तरी पण अलाराम वाजतो. म्हणजे जंगली जनावर असो कोणी असो ते अलाराम तेवढ्या पुरता वाजतो. आणि कोणी जर ह्युमन म्हणजे फेन्सिंगच्या हाईटच्या वरती आलं तर मग तो डायरेक्ट मोबाईलवर मेसेज येतो. आता इथून पुढची आपल्या घरापाशी काही सिक्युरिटी दाखवतो या.
तरी गेटवरच सिक्युरिटी तुम्ही पाहिलीच असेल की स्ट्रिक्ट सिक्युरिटी गेटवरच आमच्या. आता नंतर घरची दाखवतो, कारण बऱ्याच दिवसात याचा आन्सर द्यायचं होतं पण काही वेळच मिळत नव्हता. आणि बऱ्याच ताई म्हणत होतं तुम्ही कॅमेरा लावून घ्या, तुम्ही काय काय करून घ्या, तुमचं घर याच्या एवढं याच्यामध्ये हे. पण पहा ही अशी सिक्युरिटी आम्ही घर म्हणजे चालू होतं त्यावेळेसच केलेली आहे ही.
याच्यामध्ये तुम्ही कॉर्नरला पहा, इथे एक कॅमेरा आहे, तो बी टेन इंटू झूम आहे. तो कॅमेरा आहे एवढा एरिया पूर्णपणे कव्हर करतो. त्यानंतर इथं काही हिडन कॅमेरे पण आहेत, पण ते मी आता शो नाही करत, ते फक्त तुम्हाला एक फिजिकली दाखवत नाही, पण हिडन कॅमेरे पण दोन त्यामध्ये आहेत. त्यानंतर इथं घराच्या एंट्रीमध्येच इथं हा कॅमेरा लागलेला आहे, एवढी एंट्री कव्हर होते. त्यानंतर ह्या साईडला त्यानंतर ह्या साईडला हा टेन इंटू झूमचा हा एक कॅमेरा लागलेला आहे, यामुळे एवढा एरिया पूर्ण कव्हर होतो.
इथे
या इकडं
बॅक साईडला
त्यानंतर ते दोन कॅमेरे लागले आहेत, ते पण टेन इंटू आहेत, ते पण पूर्ण बॅक साईडचा एरिया आणि ह्या साईडचा एरिया कव्हर करतात. आणि टाकीवरून जरी कोणी आलं तर तो एरिया कव्हर करतात. या इकडं. त्यानंतर टाकीवरती पण एक कॅमेरा लागलेला आहे. ऍक्च्युली दोन दोन कॅमेरे, एक हिडन कॅमेरा आहे आणि एक असा कॅमेरा आहे.
हा,
या इकडे, हा
इकडे लगेच डोंगर लागतोय आणि कवठाचं झाड पण आहे. तर आता कवठाचं झाड बघितलंय आणि आता कवठ खाण्याची आणि कवठाची चटणी खाण्याची इच्छा झाली. ताई काय करायचं मग?
या इकडे, या इकडे, कौट नंतर काय इकडे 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 इकडे.
जाऊ जाऊ कोट तोडून चटणी करू चला आता लगेच. पुढे जा, पुढे पुढे.
त्यानंतर इथं वरती त्या जिन्याच्या खाली तुम्ही पाहिलं असेल तिथे एक कॅमेरा आहे, तो बी टेन इंटू झूमचा आहे. तो फ्रंटचा पूर्ण एरिया कव्हर करतो. म्हणजे अशा प्रकारच्या दहा कॅमेऱ्यांनी पूर्ण सिक्युरिटी कव्हर केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं म्हणजे कोणी आलं तरी पण सीधा नोटिफिकेशन आणि त्याचं ऑब्जेक्टचा फोटो माझ्या मोबाईलवर आणि घरच्यांच्या सगळ्या मोबाईलवर येतो. त्यामुळे कोणाही कुठल्याही प्रकारचं म्हणजे भिण्यासारखं तर काहीच नाहीये, किंवा मी कधी असो नसो घरी कोणी असलं तर त्यामुळे हाय प्रोफेशनल सिक्युरिटी त्याच्यामध्ये आहे. आणि आम्ही कॉलिंग पण अशी सेट केली आहे, आसपासचे जेवढे दहा घर आहेत ना, एक कॉलिंग केलं तर दहाचे दहाला बी कॉल लगेच ऍक्टिव्हेट होतात आणि दहाचे दहाच्या घरचे लगेच जागे होतात. आणि बाकीचे काही हिडन कॅमेरे आहेत त्याविषयी मी एवढं स्पष्ट सांगू शकत नाही, पण अजून पण काही तीन हिडन कॅमेरे आहेत की ते डायरेक्ट इनडायरेक्टली सिक्युअरच करतात.
कारण हा कारण जास्त आपल्याला शो पण करता येत नाही सिक्युरिटीचं. पण बऱ्याच ताईंना काळजी वाटत होती की ताई तुम्ही सिक्युरिटी काय केलेली आहे, तुम्ही सिक्युरिटी करून घ्या, तुम्ही कॅमेरे बसवून घ्या. तर बऱ्याच दिवसात हा व्हिडिओ बनवायचा होता, फायनली आज बनवला. जसं की सांगितलं की एक जरी आम्ही कॉल केला तरी बी आसपासचे आमचे जेवढे घर घरं आहेत, असं नाही की घरं नाही येत. बऱ्याच ताईंना काय वाटतं की आमच्या आसपास घरं नाही येत, पण फक्त ह्या साईडला आमच्या घरं नाही येत, इकडं सगळं रोडच आहे, समोर पण घर आहे, मागं पण आहे, ह्या साईडला पण आहे.
ए रुद्र, रुद्र ते पाईप बाजूला.
तर मग एक कॉल जर आम्ही फिरवला तर
ए चला मी जातो.
हो हो.
ओके ओके मला.
एक कॉल जर आम्ही फिरवला तर ते जेवढं आम्ही त्याच्यामध्ये सेव्ह केलेले आहेत नंबर, त्या सगळ्यांना कॉल जातो लगेच. आणि तर अशी आहे पहा जंगल विलाची सिक्युरिटी.
आणि राहिला जनावरांचा प्रश्न, प्राण्यांचा वगैरे तुम्ही म्हणता ना जे की प्राण्यांची भीती आहे, कारण इकडे साईडला असलं की डोंगर डोंगर आहेत सगळं, डोंगरानंतर पलीकडे पण दुसरं गाव आहे. तर त्याचा प्रश्न राहिला तर आता सांगितलं की वायरिंगची अशी म्हणजे फिनिशिंग मध्ये अशी त्यांनी सिस्टीम करून ठेवलेली आहे की लगेच सायरनचा आवाज येतोच. आणि राहिला प्रश्न जनावरांचा तर रात्रीचं वगैरे ते खाली पाण्यासाठी वगैरे येतात, पण असं काही कुणाला म्हणजे पब्लिक मला वगैरे हा हा आणि रानडुकरं वगैरे ती पिकांची नासाडे वगैरे करतात जे
पण शक्यतो इथं नाहीच आहेत जनावर, आहेत फक्त लांडगे, कोल्हे, ससे, हरण एवढंच दिसण्यात आलेलं आहे.
मम्मी मम्मी ए मम्मी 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 हे झाड मम्मी मम्मी हे डोंगर कोण येत
डोंगराच्या खाली जे शेत आहेत त्यांची, पण ती तिथनं त्यांचे त्यांचे माघारी जातात. कारण की का रे बेटा
कोण नाही येत, कोण नाही येत, <laughs>
कोण नाही येत.
कोण येत मम्मी?
<laughs> तर शेतांना वगैरे पाणी दिलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांना तिथंच पाण्याचं वगैरे पिण्यासाठी सगळी व्यवस्था होऊन जाते.
कोण नाही.
त्याच्यामुळे इकडं काही कुणाला पब्लिक प्लेसवरती काही त्रास द्यायला येत नाहीत, आणि आली तरी रात्री येतात आणि ते त्यांचे निघून जातात. आणि फिनिशिंग सगळ्या साईडने असल्यामुळं जंगल विलाच्या आतमध्ये एंट्री करणं म्हणजे मुश्किल आहे प्राण्यांचं सुद्धा. तर
आणि गेटला सुद्धा आमचं लॉक असतं. एकदा सात साडेसात आठ वाजले की आम्ही लॉक लावून घेत असतो. आणि एक चावी ह्यांच्याकडे असती, एक आमच्याकडे घरामध्ये असती. तर ज्यावेळेस हे कधी लेट वगैरे येतात तर ते त्यांचं उघडून येतात.
हो.
तर बाकी कुणी जरी आलं तर कुणी जरी आम्हाला घरामध्ये यायचं असलं ऑब्जेक्ट तर आमचा सायरन सगळे घरात वाजतात, आम्ही पाहतो प्रॉपर कोण आहे आणि त्यानंतरच गेट खोलायला मग बाबा किंवा आमचा रुद्र किंवा आर्यन यापैकीतलं कुणी जातं, तर प्रॉपर आम्ही पाहूनच गेट खोलतो.
आणि
दिवस असू नाही तर रात्र असू
हो, कसं पण असो. आणि मेन म्हणजे भीतीचा प्रश्न राहिला तर भीती ही एक प्रकारची हे नाहीच आहे.
नाहीच आहे.
मनामध्ये जर ठेवली ना तर मग भीती अजूनच आपल्या जवळ येते, आणि जर नाही ठेवली ना तर लांब पळून जाते. त्याच्यामुळे आम्ही एवढा विचार करत नाही.
आता जाऊयात, कौट खाऊ वाटला पाठीमागे जाऊन कवठाचं झाड पाहिलं तर पहिले तिकडे जाऊन मस्त अशी चटणी तिथंच बनवूयात आणि छान तिथं कौट खाऊन येऊयात.
हा पहिले चल आता, पहिले चल चल चल. ए यायचं कोणा कोणाला यायचंय?
मला
अक्काला यायचं का?
नाही नाही
चला यावं लागेल आमच्या सोबत.
मला बी.
चला चला.
स्वाती कुठं चालली?
चालले कवठे आणायला आता सायकल रे बघ.
सायकलवर
ए नको तू नको, ऊन लागते लई.
माझी नवी सायकल.
कारण पलीकडून आहे झाड डोंगराच्या साईडनी, तर माझा पाय पाय जायचं म्हणलं भरून, त्याच्यापेक्षा सायकलवर जाऊन तिथून पुन्हा पाय पाय जाऊ. रुद्र चल.
मी जाणार माझी
स्कूटी घेऊन जा ना.
नको पंक्चर होती स्कूटी, तुला माहिती आहे किती काटे आहेत तिकडं.
जा मग.
मी जाणार माझी नवी सायकल घेऊन.
चल.
ध्रुवा ध्रुवा तू तुझी बाईक घेऊन जा.
मला बी.
ध्रुवा तुझी बाईक घेऊन जा.
बाईक घेऊन जा.
ध्रुवा बघा कसं माग पळत. स्वाती बघा ध्रुवाला बसून घेऊन गेली आता पुढं. माग लागलं तो का ऐकानाच. आता ध्रुव पुढं बसलाय आणि ती सायकल चालवते. हे बघा
तर आलं बघा कवट सापडतोय, पण झाडाला काही कवटच नाही राहिलेले.
मला बी मला बी यायचंय.
खाली जे पडले त्याच्यातलेच बघतोय आता, जे चांगले चांगले ते घेतो.
आहेत ना तिकडं साईड, तिकडच्या साईडने आहेत, जा बघ. हा
कारण की ना कॅन्सल केलं तर म्हणलं झाडाला कवटच नाही. पण रुद्र पण म्हणायला लागला की नाही नाही चलत चलत पाऊस आपल्याला एखादा तरी सापडन. पडलेत पण मला नाही वाटत आता चांगले निघते म्हणून. बघू आता कसे निघते.
ह्यो झाड आहे, ह्यो एक झाड आहे.
बघा हे कवट घेऊन. <laughs> ध्रुवा उतार.
चल उतर. ऐका ना म्हणला मला चक्करला मारायची. तर इथं बसलोय आता आणि दोन तीन कवट चांगले निघलेत फक्त, आहे की नाही ताई?
हम्म
बाकीचे सगळे खराब निघले, दिले ते तिकडे फेकून. इकडे आमच्या अक्का पण बसलेले आहेत. ताई आपण लहानपणी कसं मामाच्या गावाला गेल्याच्या नंतर आमच्या गाव मामाच्या गावाला पण खूप कवटाचे झाडं राहायचे. आम्ही खूप कवटं खाल्लेली आहेत लहानपणी. आणि आता आमचं ठरलंय की चटणी नाही बनवायची, गुळ कालूनच खायचंय.
कारण थोडेच चांगले निघले आणि रुद्र म्हणतोय की नाही मम्मी चटणी नको, असं कालूनच खाऊयात. तर तो खलबत्ता घेऊन बसलाय गुळ कुटण्यासाठी.
हो,
तर हा पहा अशा पद्धतीचा गुळ आम्ही आणत असतो चहासाठी. म्हणजे शक्यतो गुळाचे ढेप येत नाही, जर कधी पोळ्या वगैरे करायच्या असल्या तरच तो गुळ येतो, नाही तर मग असेच आम्ही आणत असतो.
तर देशी गुळ आहे हा.
चहाला एक वडी टाकली नाही याची की गुळाचा चहा हे पितात. तर मग हे पहा
हा दाजींसाठी आणि माझ्यासाठी. हे आता डीमार्टला गेलतो ना आम्ही, तर त्या दिवशी तिकडून आणला होता.
अशा पद्धतीचा गुळ असतो. कॅन्टीनला पण मिळतो, कॅन्टीन वरनं पण हे आणत असतात. यामधले काळा पण येतो आणि हा पण गुळ. तू कुठतो का रुद्र? तर आता मस्त कवठाची पार्टी इथं करणार आहे आम्ही. आणि गुळ घालून कौट खायचं म्हटल्यानंतर आत्ताच तोंडाला पाणी सुटले आता.
हो, आणि तुमच्या पण सुटलाच असं नाही थिंक.
कारण की काय आहे ना, चटणी मी तर म्हणत होती चटणीच करू, पण रुद्र काय म्हणला की चटणी जर केलं तर तुम्ही लाल मिरची टाकून बनवताना आणि तिखट बनवताना त्यांना खाता यायचं नाही मुलांना, आणि असं जर केलं तर मग आता सगळेच खातील.
बस
अक्का तोंडाला पाणी सुटलं का नाही?
सुटलं तोंडाला पाणी सुटलं बघून.
हांडा आणू मग.
हांडा लावायचं पाणी सुटलंय तर आहे की नाही?
हा हांडा लावा मला असं वाटतं नाही.
नाही का?
आमची ध्रुव बेबी इथं बसली. ध्रुव बेबी नाहीच ऐकलं तू, आलाच माझ्यासोबत आहे की नाही?
थांब बाळा दोन मिनिटं थांब.
हा.
काय हा आता कौट खायचा ना, छान असतो कौट, चटपटीत कौट आता मस्त आहे की नाही?
हा. हा.
पहा मस्त गुळ आणि पाणी सुटत आहे कवठाला.
एक चार पाच मिनिटं थांबावं लागेल बरं का पोरांनो, नाहीतर मग गुळ सगळं मिक्स झाला पाहिजे त्याच्यात.
पण असा गुळ आहे ना मिक्स करून थोडं अर्धा तास जर फ्रीज मध्ये ठेवलं मग खाल्लं ना मस्त.
आ हा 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 एकच नंबर.
आणि हे कवठ इतके गोड आहेत ना, पण पहा इतके जवळ झाड असून म्हणजे दोन तीन वेळाच खाल्लं, जास्त टाइमच नाही मिळाला जाऊन आणायला. ध्रुवनी कवठ खाल्लेलं नाही आतापर्यंत. ध्रुव ध्रुवच्या आपण हे बघूयात चेहऱ्याचे हावभाव कसा लागतो.
ध्रुव इकडे बघ,
छान आहे भाऊ.
भाऊ तो टपोरीला भाषा बोलायला लागला बरं का.
काय नाही भाऊ.
हा
बघ, इथे एक सुपर बाईक आहे.
गुळ खातोय ना
तुला तेवढंच सांगा सुपर बाईक आता म्हणतो आयफोन फिफ्टीन मला घेऊन द्या प्रो मॅक्स गेम खेळायला.
गेम खेळायला. चंदन
चंदनला काय झालं आज?
चंदन आज माग माग यायला लागलं, त्याला वाटतंय उचलून घ्यावा. हे बघा घेतलंय उचलून तर कसा बसलाय. ध्रुव नको बाळा.
तर बऱ्याच कमेंट्स येत होत्या की राजहंस पक्षी दुधातलं म्हणजे पा दुधातलं पाणी वेगळं करतात का, ते हे खरं असलं तर आम्हाला दाखवा. तर हे कितपत खरं आहे आम्हाला सुद्धा नाही माहिती, पण मला असं वाटतं एकदा ट्राय करावा है ना स्वाती.
हा एक दिवस ट्राय करू नक्की लाईव्ह तुमच्यासोबत.
हा की बघा ना किती पांढरा शुभ्र झालाय आणि ती कस्तुरी तिकडे ओरडती याला उचलून घेतलं म्हणून. तर संध्याकाळच्या वेळेला मस्त असे फिरतात सगळीकडे हे. ए ए बाबू आ दुधातलं पाणी वेगळं करशील का? <laughs> तर आपण पाहूयात की कालचा आपला प्रश्न होता पत्र्याच्या घरामध्ये जास्त गरम होतं त्यासाठी काय केलं पाहिजे. तर जस्ट मी सॅम या आयडी वरून एक कमेंट आलेली आहे. आतून पत्र्याला थर्मोकॉलचे कोटिंग करून घेतले तर पत्रा गरम झाला तरी गरम वाफ खाली येत नाही, रूम थंड राहतो. म्हणजे पत्र्याला आतून थर्मोकॉलचे कोटिंग करून घ्यायला ते सांगता येतं जेणेकरून रूम थंड राहील. त्यानंतरची दुसरी कमेंट आहे भाविका ठाकूर यांनी पाठवलेली आहे. पत्र्याचे घर असल्यावर त्यावर फ्रीज किंवा टीव्ही ते पृष्ठे मिळतात ना ते टाकावेत आणि त्यावर नारळाच्या झाडांची फांदी असते ती ठेवल्याने घरामध्ये गारवा राहतो. त्यानंतरची तिसरी कमेंट राजवीर या आयडी वरून आलेली आहे. नारळाचे फळ किंवा धान्याची पोती ओली करून पत्र्यावर टाकले तरीही घरात गारवा राहतो. खूप छान छान अशा कमेंट्स आलेल्या आहेत बऱ्याच.
राजदांडे, ताई पत्र्याच्या छतावर तुरट्याचा थर टाकला जातो, त्यामुळे थंडावा राहतो. जर तुरट्या नाही मिळाल्या तर झाडाच्या फांद्या टाका, पावसाळ्यात पत्रे स्वच्छ करा.
ह्या होत्या एक सिलेक्टेड चार पाच कमेंट. तर भरपूर अशा कमेंट आलेल्या आहे अजून सुद्धा आणि प्रत्येकाने हो
कुणी गवत काय कुणी गवत टाकायला सांगते, कुणी नारळाच्या फांद्या टाकायला सांगितलेलं आहे, कुणी पुष्टे टाकायला सांगितलेलं आहे, कुणी आतन पत्र्याला थर्मोकॉल लावायला सांगितलेलं आहे.
जा जा जा.
जायचं तुला? बरं जा.
तर ज्या ताईंनी आपल्याला विचारलं होतं की ते पत्र्याच्या घरात गरम व्हावं नाही म्हणून काहीतरी उपाय सांगा, तर हे उपाय ताई नक्कीच करून पहा, नक्कीच तुम्हाला म्हणजे फायदा होईल.
सॉल्युशन सॉल्युशन मिळालं असेल. माझ्या ताईंनी आणि दादांनी आपल्याला हे सॉल्युशन पाठवलंय पत्र्याच्या घरात गरम नाही व्हावं म्हणून. त्यांचा आम्ही दोघींतर्फे मनपूर्वक आभार मानतो की धन्यवाद की तुम्ही छान छान असं आम्हाला सांगताय, आमच्या व्हिडिओला रिस्पॉन्स देताय.
आभार मानतो. तर आता दिवस माळवलाय, संध्याकाळची वेळ झाली, तर आमच्या घरी येणार आहेत पाहुणे. तर ते कोण पाहुणे आहेत तर ते पुढे तुम्हाला समजतील. असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा जेणेकरून तुम्हाला समजेल की कोण येणार आहे. तर मी मगाशी म्हणले होते की आमच्या इथे स्पेशल पाहुणे येणार आहेत, तर ते पाहुणे कोण, तर ह्या आहेत आमची मम्मी आणि ह्या आहे आमचे पप्पा. तर तुमच्या भरपूर दिवसाच्या कमेंट्स येत होत्या की तुमचे मम्मी आई वडील दाखवा, तुम्ही माहेरी जात नाही का, आणि कधी तुम्ही इकडं बोलून घेतल्याच्या नंतर आता नक्कीच दाखवा आम्हाला. तर हे बघा,
एका लग्नामध्ये मम्मीला तर दाखवलं होतं पण अण्णा राहिले होते आणि म्हणजे तिला पण सुट्टी नसती, रविवारी सुट्टी असते, त्याच्यामुळे कधी आठवण झाली किंवा आम्हाला आठवण झाली तर आम्ही फोन करून मग रविवारी शनिवारी बोलवत असतो. मग रविवारी सकाळी नऊ दहा वाजता ते रिटर्न जातात एक दिवस राहून. आम्हाला तर नाही टाइम भेटत जायला, त्याच्यामुळे मी आई वडील आम्ही आई वडिलांना तिकडे बोलून घेत असतो.
हा
तर केडगावमध्ये ज्या ताई राहतात तेव्हा माझ्या मम्मीला नक्कीच ओळखत असतील, कारण केडगावच्या बऱ्याचशा सगळ्या लेडीज मम्मीला ओळखतात, कारण मम्मी अंगणवाडीची शिक्षिका आहे.
तर काय घेऊन आली मम्मी सांगा आता आम्हाला.
आणलंय तुम्हाला जे आवडतंय ते.
काय काय सांगशील तर?
आणलंय क- कौट आणले.
कवट आम्ही दुपारीच खाल्ले.
तरी पण
कौट आणले कौटाचं तुम्हाला अं, बनवते काहीतरी.
बर, काय बनवती कवटाचं मग?
काहीतरी वेगळी रेसिपी बनवते.
कवटाची का?
हा, कवटाची, मग ते तुम्ही खा.
बर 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 ठीक आहे, बघू आता काय बनवती कवटाची रेसिपी ही.
तर पहा आमची मम्मी आली आणि लगेच लागली कामाला. आणि योगायोग बघा किती छान, दुपारीच आम्हाला काही कवठाचं हे सापडलं नाही, आम्हाला चटणी वगैरे बनवायची होती आणि कवटच जास्त सापडले नाही, थोडेच सापडले, त्याच्यामुळं चटणी काय करता आली नाही. मग कवट कालून खाल्ला, तुम्ही मागाशीच पाहिला असेल व्हिडिओ मध्ये. आणि मम्मी आमची आली कवट घेऊन, बघा किती सारे कवट आणले आणि फोडून आणलेत ते पण. कधी पण येते तर काही ना काही घेऊन येतच असते, तर तिला माहिती आहे आम्हाला दोघींना पण कवट फार आवडतं म्हणून. आणि आली आहे आणि याची रेसिपी बनवती. तर तुम्ही म्हणता रेसिपी कसली कवटाची, काय रेसिपी बनवती, तर मम्मी बनवती कवठाचा मुरंबा. तर तुम्ही पण हा पहिल्यांदाच ऐकला असेल की कवठाचा मुरंबा हा काय प्रकार आहे. पण आता मम्मी बनवती, आपण पण आम्हालाच नव्हतं माहिती कवठाचा मुरंबा कसं बनवतात, तर ही बनवती, आपण पण शिकूयात. आणि मम्मी सांगते की हा सहा महिने टिकतो आहे ना मम्मी,
हा, सहा महिने.
सहा महिने टिकतो. तर आता रेसिपी पाहू आपण काय आहे याची. तर हे कवट आहे सगळे फोडलं फोडून घेतलेत आणि ही आपली पूर्णाची चाळण आहे, तर याच्यामध्ये ही पूर्ण चाळून घेते आणि खाली बघा अशा पद्धतीने पडतंय.
हे पूर्ण असं निघतंय कवठाचं. तर चिंच कशी सगळ्यांनाच आंबट गोड सगळ्यांनाच आवडते, तसा कौठ सुद्धा आवडतो. पण मग ते खा खायला लागलं की त्याच्यामधल्या बिया तोंडामध्ये आल्या की नको वाटतं मग तो. तर असं जर बी काढून जर खाल्ला तर किती छान, एकदम सोन्याहून पिवळा <laughs> आयतं माहित. पण तर याचा कवठाचा मुरंबा करायचा आहे. तर मम्मी याच्यानंतर काय टाकणार आहे तू याच्यामध्ये? आता सगळं किसून झाला की मग पाहू पुढची प्रोसेस काय आहे ती.
तर इथं मम्मीने सगळ्या कवठांचा गर काढून घेतलेला आहे पुरणाच्या चाळणीमध्ये आणि इथं एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये तो सगळा गर टाकलेला आहे आणि यामध्ये एक ते दीड वाटी हा गूळ बारीक करून घेतलेला आहे चाकूनी आणि आता तो मम्मी त्यामध्ये ॲड करत आहे. तर ही रेसिपी आज मम्मीच बनवत आहे. तर गूळ आणि कौठ चांगला एकत्र मस्त असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा. तर ही रेसिपी एक मी नवीनच पाहते, कारण तसा नॉर्मली तर गु गुळामध्ये कौठ घालून सगळेच खातात, पण मम्मीचं असं म्हणणं आहे की ही गुळांब्यासारखी मुरांब्यासारखं सहा महिने फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर राहतं आणि लोणच्यासारखं आपण याला खाऊ शकतो. तर गूळ आणि कौठ पहा किती छान असा मिक्स झालाय मस्तपैकी, त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे.
तर पाच ते दहा मिनिटं झालेत आणि गुळ वितळेपर्यंत मम्मी सांगते की याला ठेवायचा आणि बघा अशा पद्धतीचा झालाय. तर आता याला काचेच्या बरणीमध्ये किंवा मग प्लास्टिकच्या बरणीमध्ये कोरडं पाहिजे फक्त, ते मम्मी सांगते कोणत्याही कंटेनरमध्ये तुम्ही फ्री कोणत्याही कंटेनरमध्ये तुम्ही ठेवा आणि मग फ्रीजमध्ये ठेवा. तर हा सहा महिने अगदी छान असा लोणच्यासारखा म्हणा किंवा मुरंबासारखा म्हणा, तो असाच एक वेगळा पदार्थ आता आज मम्मीने आपल्याला शिकवलाय. तर नक्कीच कुणाकडे जर कवठा असतील कोणाच्या गावाकडे घरी तर नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि कमेंट करून सुद्धा सांगा की ताई कशी झाली म्हणून.
त्यानंतर मग इथे चाललेली आहे स्वयंपाकाची तयारी. आमच्या घरी कुणीही गेस्ट आले की मग स्वयंपाकाची तयारी जोरात चालते. तरी मम्मी आणि अण्णा आज थोडंसं लेट आले, म्हणजे त्यांनी आधी कळवलं नाही येणार आहोत म्हणून, नाहीतर मग आणखी काहीतरी प्लॅन केला असता. तर ह्यांना कॉल करून मग आंबे आणायला सांगितले, तर हे आंबे घेऊन आले. मग आंबे व्यवस्थित असे स्वच्छ केलेत. अजून काय आमचे घरचे आंबे पिकलेले नाहीत त्यामुळे मार्केटमध्येच आणलेत. आणि उन्हाळ्यात कुणी पाहुणे आले म्हटलं की मग आमरसापेक्षा बेस्ट ऑप्शन दुसरा काहीच दिसत नाही. तर आंबे इथे व्यवस्थित असे मी छिलून घेतलेत, म्हणजे कातडी काढून घेतलेत. आणि बऱ्याच वेळा काय असतं की आमरस काळा पडतो, हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो. आणि मग तो काळा पडलेला आमरस दिसायलाही चांगला वाटत नाही आणि खाऊसुद्धा वाटत नाही. कधी जर उरला तर तो एकदम फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर सुद्धा काळा होतो. तर आमरस काळा न पडावा म्हणून आम्ही काहीतरी टिप्स फॉलो करत असतो, तर ते सांगते आज तुम्हाला. तर काळा पडण्याचा आमरस मुख्य कारण म्हणजे आपण आमरस करतो मिक्सरमध्ये आणि मग मिक्सरमध्ये जी पण हीट असते किंवा गरमी असते ती आमरसात उतरते आणि मग त्याच कारणाने आमरस काळा पडतो. तर इथं आम्ही अशा पद्धतीने आमरस बनवत असतो जेणेकरून आमरस दुसऱ्या दिवसापर्यंत जरी राहिला तरी काळा पडत नाही. तर पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि आंबा असा त्यामध्ये पूर्ण मी किसून घेते एकदम बारीक. आपण जसं पुरण किसतो ना छान असे गर म्हणजे खाली पडला जातो सेपरेट सेपरेट आणि आमरसही आपल्याला म्हणजे खायला पण चांगला लागतो आणि काळा सुद्धा पडत नाही. मेन म्हणजे हे कारण आपण सकाळपर्यंत ठेवला तरी काळा पडत नाही. मेन म्हणजे आंबे वगैरे चांगल्या क्वालिटीचे पाहिजे. आणि आणखी एक महत्त्वाची टीप, आपण सगळे आंबे या पद्धतीने याचा गर काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता हा एकदम म्हणजे याच्यामध्ये मी दुसरं अजून काहीच ॲड केलेलं नाही, साखर वगैरे असंच्या असंच ठेवला आहे. आणि थोड्याशा गाठीचा आमरस आवडतो म्हणून थोडासा आंबा एक कट करून टाकला आहे यामध्ये. तर आता साखर यामध्ये मी टाकणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये आपल्याला साखर मिक्स केल्याच्या नंतर थंड पाणी ॲड करायचे किंवा बर्फाचे तुकडे ॲड करायचे, तर जेणेकरून ना थंडा राहिल्यामुळे आमरस काळा पडत नाही. तर साखर मी यामध्ये टाकून घेतली आहे आणि साखर मिक्स करून झाली की त्यानंतर बर्फ ॲड करायचा आहे किंवा मग थंड पाणी. तर पहिले जे लोक होते ना ते हातानेच पिळून पिळून आमरस करायचे, त्यामुळे त्यांचा आमरस काळा पडत नव्हता. पण आता सगळ्यांना मिक्सरची सवय लागली आणि मग मिक्सरमध्ये केला की गरमीने तो काळा पडतोच. कारण आता हे सगळं बनवता बनवताच ना आठ सव्वा आठ झालेत आणि पटपट पटपट असं काहीतरी बनवायचं म्हणून बटाटे उकडून घेतले आणि बटाट्याची चटणी बनवण्याचं ठरवलं. आमरसाबरोबर बटाट्याची चटणीचं छान असं कॉम्बिनेशन आहे आणि वरण भाताचं. तर सिंपल तेलामध्ये जिरी, मोहरी, थोडंसं हिंगाची फोडणी टाकून घेत आहे मी. तर ही बटाट्याची चटणी सगळ्यांच्याच घरामध्ये बनते, सगळ्यांनाच आवडते. तर थोडीशी हळद आणि हिंग टाकून मस्त असं थोडंसं परतून घ्यायचं आणि यामध्ये मग बराच असा कांदा मी ॲड केलेला आहे. तर कांदा हलका गुलाबी रंग येऊपर्यंत परतून घ्यायचा आणि कांदा पटकन परतावा म्हणून यामध्ये मी एक चमचा मीठ अगोदरच घालून घेते, जेणेकरून कांदा आपला पटकन असा गुलाबी होईल. आणि यानंतर यामध्ये मी ॲड करत आहे लसूण, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट, एवढंच मी ॲड करत आहे. याच्यामध्येच बटाट्याची चटणी बनवून घेणार आहे. कोणतेही मसाले वगैरे यामध्ये मी ॲड करणार नाही. आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकल्याच्या नंतर छान असं पुन्हा परतून घेतलं आणि त्यानंतर लगेच सगळं
सगळं आमचा स्वयंपाक झालाय आणि चपात्या राहिल्यात फक्त. तर चपात्या लाटायचं काम चाललंय इकडे स्वातीचं आणि मी भाजते. चिमणी एक मिनिट बंद करते, चिमणीने फार आवाज येतो, म्हणजे क्लिअर आवाज येत नाही. आता चपात्या झाल्याच्या नंतर सगळे एकत्र बसून जेवणार आहोत मस्त बाहेर. आता उन्हाळा लागला तसं आम्ही बाहेरच बसून जेवतोय आणि तिकडच्या घरी होतो त्यावेळेस सुद्धा आम्ही काहीही असं फक्त पावसाळा म्हणजे वाट्यावरती जर पाऊस येत असला तरच, नाही तर आमचं रात्रीचं जेवण कायम बाहेर असतं सगळ्यांनी एकत्र बसून.
कारण की मोकळी हवा, एवढं डोंगर, सगळं वातावरण आणि त्यात त्यामध्ये मस्त वातावरणामध्ये बाहेर जेवायचं म्हणजे अशी मज्जा कुठंच नाही मिळणार. आणि आज
थंडीत पण आम्ही ब्लँकेट अंगावर घेऊन असं जेवत बसतो, पण बाहेरच जेवतो.
तर आज जेवणामध्ये आमरस, डाळ, भात, त्यानंतर इथं चालू आहेत रुमाला रोट्या.
तर इथं आज स्वयंपाकामध्ये चाललेले आहेत आमरसाबरोबर रुमाली रोटी. खरं तर पुरी बनवायची होती पण तेलकट नको वाटतं खायला, त्याच्यामुळे मग इथं रुमाली रोटी बनवायचं काम चाललेलं आहे. आणि तुम्हाला दाखवते मी जवळून स्वाती रुमाली रोटी कशी बनवती. रुमाली रोटी बनवण्यात स्वाती एक्सपर्ट आहे.
तर इथं हातावरती एकदम मऊ करून घेतलेत मी दोन उंडे छोटे छोट्या साईजचे. आणि आता हा त्याला थोडंसं लांबवायचंय आपल्याला
छोट्या लाट्या लाटून घ्यायच्यात थोडक्यात.
आणि पूर्ण छान असं तेल लावून घ्यायचंय दोन्ही याला.
तर खरंच रुमाला इतकी पातळ ही रोटी होते, म्हणजे चपाती होते थोडक्यात ही. तुम्हाला दाखवते मी झाल्याच्या नंतर.
पूर्ण ह्या साईड एजेस पॅक करून घ्यायच्यात आणि नंतर नॉर्मल आपण जशी पोळी लाटतो तशी लाटून घ्यायची.
हलक्या हाताने लाटायची, एकदम जास्त दाबून नाही.
त्याचं पीठ मळताना यामध्ये फक्त मीठ टाकून मळलंय, दुसरं काहीही मळलेलं नाही. तर आमच्याकडे अशाच मोठ्या मोठ्या आमच्या घरामध्ये चपात्या लाटल्या जातात, कारण इतक्या लाटायच्या म्हटल्यानंतर मग छोट्या छोट्या लाटायला खूप असा वेळ जातो.
तर चपाती मी इथं घेतलेली आहे आणि याची तुम्हाला दाखवते. एका चपातीपासून दोन चपात्या होतात. नाही बघा, एकदम पातळ लुसलुशीत अशी रुमाली रोटी इथं तयार आहे. एका चपातीपासून दोन चपात्या. सगळा स्वयंपाक वगैरे छान असा झालाय आणि आम्ही गार्डन मध्ये आता जेवण करायला बसलोय सगळेजण. तर घेतलंय जेवायला. हे बघा ध्रुव आमचा कसा इकडे उलट्या पालट्या उड्या आणतो.
आमच्या रोज लोक आमची रोज जेवणाची लोकेशन चेंज होती, कधी तिकडं कधी इकडं कधी तिकडं, जिथं वाटेल तिथं बसत असतो, कधी वाट्यावरती.
तर आज घेतलंय आता गार्डन मध्ये सगळे मिळून आता जेवण करणार आहे.
ध्रुव.
बस बस बाबा.